नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पालकरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरामध्ये आणि शहापूर शहरातून आज खऱ्या अर्थाने एक विचारधारा संचलित शिवगर्भ संस्कारभूमी किल्ले माऊली इथे शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी असा एक शिवविचारांचा जागर करणारी शक्तिभक्ती पायदिंडी आज इथून निघालेली आहे. या दिंडीचे प्रमुख शरद फरडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने या दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील प्रथमच अशी एक शक्तिभक्ती पायी दिंडी ही आयोजित करण्यात आलेली आहे आणि याची सुरुवात आज शहापूर शहरातील शिवतीर्थ येथून करण्यात आलेली आहे. अनेक मान्यवर, अनेक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते यांच्या उपस्थितीत या दिंडी सोहळ्याला सुरुवात करण्यात आलेली आहे. ही दिंडी आता शिवनेरीच्या दिशेने पायी निघालेली आहे. या दिंडीमध्ये अनेक शिवभक्त, शिवप्रेमी सहभागी झालेले आहेत. जागोजागी या दिंडीचं स्वागत करण्यात येणार आहे, परंतु शहापूर शहरातून निघाल्यानंतर पहिल्यांदाच किशन शेठ भांडे यांनी या दिंडीचं स्वागत केलेलं आहे. दिंडीत सहभागी झालेल्या शिवप्रेमींना त्यांनी नाश्ता, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. शिवरायांचे वारकरी म्हणून शरद फरडे यांच्या आयोजनातून ही दिंडी साकारलेली आहे. शक्तिभक्ती पायी दिंडी सोहळा आहे हा आणि आज शहापुरातून या पायी दिंडी सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. आपण पाहिलं असेल तर अनेक शिवभक्त, शिवप्रेमी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. शहापूर, शेणवे, टाकीपठार, किन्हवली, माळशेज मार्गे ही दिंडी शिवनेरी गडाकडे जाणार आहे. शिवगर्भ संस्कारभूमी किल्ले माऊली शहापूर, शिवतीर्थ ते शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी, लेण्याद्री, ओझर इथे ही दिंडी आता जात आहे.